राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकदिवसीय chintan shibir nagpur इथे पार पडत आहे. नागपुरातील the empress palace hall इथे हे शिबिर पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अध्यक्षतेत दिवसभर चालणाऱ्या या चिंतन शिबिरात पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते तसंच महाराष्ट्र सरकारमध्ये असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे मंत्री सहभागी होतील. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे शिबिर होत असल्यानं त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. विदर्भात आणि विशेषतः फडणवीसांच्या बालेकिल्ल्यात हे शिबिर होत असून राष्ट्रवादी आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करताना दिसतीये. एकीकडे गेल्या काही वर्षांपासून दुरावलेले ठाकरे बंधू अनेक व्यासपीठांवर सातत्यानं एकत्र दिसतायत, तर त्याचवेळी आता ajit pawar आणि सुप्रिया सुळेंनाही एकत्र येण्याचं आवाहन केलंय. नागपूरमध्ये अशा आशयाचे फ्लेक्स लावण्यात आलेत. महाराष्ट्र हितासाठी साहेब दादा ताई पुन्हा एक व्हा, झालं गेलं गंगेला मिळू द्या अशा आशयाचे हे फ्लेक्स आहेत. उपराजधानी नागपूरमध्ये आज बंजारा समाजाकडून लक्षवेधी मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी 11 वाजता हा मोर्चा संविधान चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेनं रवाना होणार आहे. बंजारा समाजाचा हैदराबाद गॅझेटमध्ये आदिवासी असा उल्लेख असून एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची बंजारा समाजानं मागणी केली आहे. या मागणीसाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा आयोजित केला आहे. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी नागपुरातून मनोज जरांगेंसह शरद पवारांवर निशाणा साधलाय. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांवर दगडफेक झाली होती. या हल्ल्याच्या नियोजनात शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदाराचा सहभाग असल्याचा खळबळजनक आरोप chhagan bhujbal यांनी केलाय. तसंच त्या दगडफेकीमध्ये पोलिसांवरही हल्ला करण्यात आल्याचं भुजबळ म्हणाले. या हल्ल्यामध्ये 84 police जखमी झाले, ज्यामध्ये महिला police देखील होत्या असा दावा भुजबळांनी केलाय. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून तो आमदार कोण असा सवाल उपस्थित होतोय.
रात्रीतून मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये काही आमदार होते. होय, पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतली. यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे सगळ्या गच्च्यांवर दगड बिगड ठेवले आणि सकाळी जेव्हा police आले तेव्हा तुफान दगडाचा मारा सुरू झाला.
नागपुरातील समता परिषद कार्यकर्ता संवाद मेळाव्यातून भुजबळांनी जरांगेंवर हल्लाबोल केलाय. जो जरांगेंना समर्थन करेल त्याला निवडणुकीत पाडा असं भुजबळ म्हणाले. तर मराठा आरक्षणाच्या जीआरमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्याचंही भुजबळ यावेळी म्हणाले. मराठ्यांना दिलेलं आरक्षण संविधानानं दिलेल्या कायद्याच्या विरुद्ध असल्याचंही भुजबळांचं म्हणणं आहे. तसंच आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका अशी विनंती देखील भाषणातून भुजबळांनी केली आहे.
पण तुम्ही जर एकत्र झाला आणि ठरवलं जे जे त्या जरांगेच्या पायाशी जातील आणि जे जे त्या जरांगेच्या माध्यमातून सपोर्ट करतील आमच्या विरोधात, त्यांना इलेक्शनमध्ये धडा शिकवणार.
शपथपत्राच्या आधारे निर्णय घेणं जातीचं हे भारतात कुठेही मान्य नाही, ते कायद्याच्या संविधानाच्या विरुद्ध आहे. किंवा आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका, ते म्हणतात आरक्षणाला, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही.
दरम्यान छगन भुजबळांनी शरद पवारांच्या आमदारावर केलेल्या आरोपांवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. भुजबळ असं का बोलले हे त्यांना विचारू असं ajit pawar म्हणाले. तसंच त्यांनी हा आरोप केला यामागे त्यांचं म्हणणं काय आहे हे देखील जाणून घेऊ असं उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले.
मला त्याच्याबद्दलच माहिती नाही. मी उद्या संध्याकाळी ते आले किंवा उद्या आल्यानंतर त्यांना विचारेन, कारण त्यांनी एकदम गौप्यस्फोट केला तर त्याच्या पाठीमागची काय भूमिका आहे, काय त्यांची अधिकची माहिती ते मी.
मंत्री छगन भुजबळांनी केलेल्या खळबळजनक आरोपांवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. खोटं बोलून जातीय द्वेष पसरवू नका असा सल्ला आव्हाडांनी भुजबळांना दिलाय. तर मराठा ओबीसीमध्ये वाद निर्माण करण्यासाठी भुजबळांसारख्या नेत्यांना हे बोलावं याचं वाईट वाटतं असंही आव्हाड म्हणाले.
माझा प्रत्येक नेत्याला सल्ला असेल, खोटं बोलून जातीय द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करू नका. ज्या आमदाराकडे हे बोट दाखवत आहेत तो आमदार त्या ठिकाणी कधीच नव्हता. परत ओबीसी विरुद्ध मराठा हे राजकारण पेटवण्यासाठी जर भुजबळांसारख्या ज्येष्ठ परिपक्व नेता हे करणार असेल तर वाईट.
देशात लोकशाही अजूनही जिवंत आहे. हैदराबाद गॅझेट विरोधातील याचिका उच्च न्यायालयानं फेटाळल्यानंतर मनोज जरांगेंनी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान सरकारनं दोन प्रकारचं प्रमाणपत्र वितरित केलं असून त्यावरही लवकरच बोलणार असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. यावेळी भुजबळांचा अलीबाबा असा उल्लेख करत त्यांनी जोरदार टीका केली असून 16% आरक्षणाची श्वेतपत्रिका काढायला लावणार असं वक्तव्य मनोज जरांगेंनी केलंय.
भाजी विकीत होता, लोकांची चोरू, दुसऱ्याच्या गाड्यातल्या चोरून आणायचा आणि इकडे विकायचा. त्याला मंत्री आमदार केलं ना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, उपकारी सरला. त्यांची पुरी शिवसेना मोडली आणि त्यांनाच जेलमध्ये टाकलं. असे नियत येतोय. sharad pawar साहेबाची राष्ट्रवादी मोडली, त्याचा अलीबाबा कसा राईट दिसतोय.
भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर पातळी सोडून टीका केली आहे. जयंत पाटलांच्या वडिलांचा उल्लेख करत पडळकरांनी अत्यंत खालच्या भाषेत टीका केली आहे आणि टीका करताना पडळकरांनी जयंत पाटलांचा एकेरी उल्लेख केलाय, तर जयंत पाटलांवर गंभीर आरोपही केलेत. या टीकेमुळे पडळकरांना महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा विसर पडलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय आणि त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस गोपीचंद पडळकरांना आवरणार तरी कसं असा प्रश्नही निर्माण झालाय. तर सुसंस्कृत भाजपला पडळकरांची ही भाषा मान्य आहे का असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी केलाय.
माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
दरम्यान वादग्रस्त विधानाची त्या त्या पक्षानं नोंद घेतली पाहिजे असं राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले. तसंच राजकारणात सुसंस्कृतपणा दाखवायला पाहिजे असा सल्लाही अजित पवारांनी दिलाय. पक्षानं याची नोंद घेऊन भूमिका स्पष्ट करावी अशी प्रतिक्रिया अजित पवारांची आहे. अशी विधानं वेदना देणारी असतात असंही ajit pawar म्हणाले.
प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला जे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात, अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये.
दरम्यान पडळकर हे वरच्या पातळीवर कधीच बोलत नाहीत, ते खालच्याच पातळीवर बोलतात अशी टीका शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी केली. जयंत पाटलांच्या आईविरोधात अपशब्द वापरून बोलतात हे आशीर्वादानं सुरू असल्याचं आव्हाड म्हणाले. नेतृत्वाचा पाठिंबा असल्याशिवाय असं बोलणं शक्यच नाही असंही त्यांचं मत आहे.
ज्यांच्या मातोश्रींचा राजकारणाशी काहीही संबंध नाही, ते दोघंही आज या जगात नाही, त्यांच्याबद्दल अशा पद्धतीची भाषा, इतकी घाणेरडी भाषा ही वापरणं हे एखाद्याला शोभा देतं का? बीजेपीच्या नेतृत्वाने पुढे येऊन ह्याची स्पष्टता द्यावी. किंबहुना आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या ह्याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी.
आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर पातळी सोडून टीका केली आहे आणि याच्या निषेधार्थ आज सांगलीमध्ये गोपीचंद पडळकरांविरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आंदोलन करण्यात येणार आहे. गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात शरद पवारांची राष्ट्रवादी चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आजच्या आंदोलनातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून पडळकरांवर रोष व्यक्त करण्यात येणार आहे. एक महत्त्वाची अपडेट, फार्मसी अभ्यासक्रमाला कॅरी ऑन लागू करण्यासाठी नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या कुलगुरू कार्यालयात रात्री उशिरापर्यंत विद्यार्थ्यांचं ठिय्या आंदोलन सुरू होतं. मागच्या वर्षीपर्यंत सुरू असलेलं pharmacy carry on विद्यापीठानं या वर्षापासून बंद केल्यानं हे विद्यार्थी संतप्त झालेत. विद्यार्थ्यांची मागणी बघता काल झालेल्या बैठकीमध्ये यावर तोडगा निघणं अपेक्षित होतं. मात्र कुलगुरूंनी यावर कोणताही निर्णय घेतला नसल्यानं आंदोलक विद्यार्थ्यांनी कुलगुरूंची गाडी अडवण्याचाही प्रयत्न केला.
तुषार कोहळे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. तुषार, या विद्यार्थ्यांचं म्हणणं नेमकं काय आहे, मागण्या काय आहेत?
या विद्यार्थ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या की विशेष करून हे सर्व विद्यार्थी जे होते या विद्यार्थ्यांना कॅरी ऑन संदर्भात दिलासा पाहिजे होता. जे नर्सिंग चा अभ्यासक्रम करणारे जे सगळे विद्यार्थी असतात त्यांना मात्र कॅरी ऑनमध्ये कुठेतरी दिलासा दिला नाही आणि इतर विद्यापीठामध्ये कॅरी ऑनला घेऊन त्यांना दिलासा मिळाला आणि त्याच मागणीसाठी 3 दिवसात या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं. तेव्हा कुलगुरू यांनी असं त्यांना आश्वासन दिलं होतं की 2 दिवसानंतर तातडीची बैठक बोलावली जाईल सिनेट काउन्सिलची आणि सिनेट काउन्सिलच्या बैठकीमध्ये त्यावर निर्णय घेतलेला जाईल. मात्र जेव्हा त्या बैठकीमध्ये कालची बैठक आटपूनही कोणताही तोडगा निघाला नाही आणि कुलगुरूने विद्यार्थ्यांना कोणतेही ठोस उत्तर दिलं नाही, त्यामुळे जेव्हा कुलगुरू बाहेर निघत होते तेव्हा हे सगळे विद्यार्थी कुलगुरूच्या वाहनासमोर आले आणि त्यांनी कुलगुरूंना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी हा संपूर्ण प्रकार घडला आणि विशेष करून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने हे संपूर्ण आंदोलन याचं नेतृत्व केलं जात होतं. यामध्ये ते विद्यार्थी आणि ठाकरे गटाचे स्थानिक पदाधिकारी होते, त्यांच्यामध्ये हे सगळा राडा झाल्याचं आपल्याला त्या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय.
ठीक आहे तुषार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आयकर अधिकारी असवल्याचं भासवून कवठे महांकाळ येथील डॉक्टरची फसवणूक करणाऱ्या टोळीचा छडा लावण्यात सांगली पोलिसांना यश आलंय. या गुन्ह्यातील आतापर्यंत 3 आरोपी जेरबंद झाले असून या गुन्ह्यामध्ये एकूण 7 आरोपींचा सहभाग असल्याचं समोर आलंय. तर police बाकी आरोपींच्या मागावर आहेत. आरोपीकडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या गुन्ह्यात वापरलेली गाडी सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे आणि फरार चौघांना पकडण्यासाठी सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक मागावर आहे.
ते 4 अज्ञात आरोपी होते. त्या आरोपींना पोलिसांनी 48 तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी 3 आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता 1,20,000 रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे.
रत्नागिरी मुंबई गोवा महामार्गावरील हातखंबा इथे अपघाताचा थरारक व्हिडिओ समोर आलाय. कोळसा वाहतूक करणाऱ्या ट्रकनं 8 गाड्यांना धडक दिली. अपघातामध्ये एका तरुणाचा मृत्यू तर 5 गंभीर जखमी झालेत. हातखंबा इथल्या तीव्र उताराचा अंदाज न आल्यानं सातत्यानं अपघात घडतायत. राज्यामध्ये यावर्षी पावसानं पिकांचं मोठं नुकसान केलंय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जून ते आतापर्यंत 2,91,842 शेतकऱ्यांच्या 2,74,607 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी सरकारकडे मदतीची मागणी केली आहे. नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता नुकसान भरपाई तातडीनं मिळेल अशी घोषणा केली. मात्र यवतमाळ आणि वाशिम जिल्हा वगळता इतर जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळाली. यामध्ये यवतमाळ जिल्हा हा अद्यापही मदतीपासून वंचित आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नुकसान आमच्या शेतकरी बांधवाचं कुठं झालं असेल तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे. एक तर बहिरं झालेलं आहे, आंधळं झालेलं आहे. या सरकारला शेतकऱ्याच्या संवेदना या ठिकाणी दिसून येऊन राहिलेला नाही की एवढा आक्रोश असताना सुद्धा या सरकारनं एक दमडी एक पैसा सुद्धा आमच्या यवतमाळच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना.